Panvel तालुक्यात जिल्हा परिषद व Panvel पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजप महायुतीने शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीचा दारुण पराभव करत एक ऐतिहासिक विजय मिळवला. Panvel तालुक्यातील 8 पैकी 8 जिल्हा परिषद जागा तर Panvel पंचायत समितीच्या 16 पैकी 15 जागांवर विजय मिळवत भाजपने आपला वर्चस्व या ठिकाणी प्रस्थापित केला.
हा विजय माझ्या पालिका जिल्हा परिषद आहे. कारण ह्या आमदार या विकास जो केलेला आहे त्या विकासाच्या जोरावर त्या ठिकाणी निवडून आलेलो आहोत. ते बोलत होते त्यांचा विकास दाखवा, आम्ही विकास केलेला आहे. पालिका जिल्हा परिषदेमध्ये मी अभिमानाने सांगेन, या जिल्हा परिषदेमध्ये सर्वात जास्त निधी दिला असेल सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील, राकेश ठाकूर साहेब असतील, आमचे ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत साहेब असतील, यांच्या कार्यक्रमामध्ये आपण तो विकास केला. विकासाच्या जोरावर आपण इथे निवडून आलो.
गव्हाण जिल्हा परिषद गटातून निकिता खारकर, वावंजे जिल्हा परिषद गटातून कमला दशेकर, नेरे परिषद जिल्हा परिषद गटातून आत्माराम भस्मा, पालीदैवत जिल्हा परिषद गटातून प्राची अमित जाधव, पळस्पे जिल्हा परिषद गटातून हर्षदा घरत, वावेघर जिल्हा परिषद गटातून अनन्या गाताडे, वडघर जिल्हा परिषद गटातून सोनाली जितेकर, केळवणे जिल्हा परिषद गटातून मंगेश वाकडीकर, गव्हाण पंचायत समिती गणातून जिज्ञासा कोळी, वहाळ समितीमधून वितेश म्हात्रे, वावंजे पंचायत समितीमधून आरती काटे, चिंध्रण गणातून अंकुश खये, नेरे पंचायत समिती गणातून वर्षा केवारे, आदाई गणातून भूपेंद्र पाटील, पालीदैवत पंचायत समिती गणातून वैशाली व सावंत, विचुंबे पंचायत समिती गणातून नीलम भिंगारकर, पळस्पे पंचायत समिती गणातून राजेंद्र पाटील, कोण पंचायत समिती गणातून योगिता लहाणे, वावेघर पंचायत समिती गणातून राजू पाटील, पोयंजे पंचायत समिती गणातून अस्मिता पाटील, करंजाडे पंचायत समिती गणातून रंजना वास्कर, वडघर पंचायत समिती गणातून मनीषा पाटील, आपटा पंचायत समिती गणातून मयूर शेलार या सर्व उमेदवारांनी भाजप महायुतीच्या माध्यमातून दणदणीत विजय मिळवला.
रूळ म्हणजे असं आहे की हा जो विजय हा कार्यकर्त्यांचा विजय आहे. पंचायत समितीचा इलेक्शन 2017 मध्ये सुद्धा आम्ही लढलो होतो, पण काही 8 आणि 10 मताने त्यावेळेला आपला पराजय झाला होता. पण आज जो आपण विजय खेचून आणलेला आहे हा फक्त आणि फक्त कार्यकर्त्यांच्या याच्यामुळे विजय झालेला आहे. देवद असेल, विचुंबे असेल, वांगणीतर्फे वाजे ग्रामपंचायत, या ग्रामपंचायतमध्ये सर्वच आपले जे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी यांचा मी आभार मानतो आणि सर्वांना मतदार बघा धन्यवाद देतो. आपले आमदार माननीय प्रशांत दादा ठाकूर साहेब, अरुण शेठ भगत साहेब, रामशेठ ठाकूर साहेब यांच्या सर्वांच्या याच्यामुळे आपण विजय झालेलो.